आता आपण आहे ना व्रत चे नियम काय आहेत ते बघूया. तर गुरुवारी सकाळी ना लवकर उठायचं आहे, आंघोळ करायची आहे, शुद्ध अंतकरणाने आणि श्रद्धा भावनेने पूजा करायची आहे आपल्याला. आणि दिवसभर उपवास करायचा आहे. सायंकाळी देवीला नैवेद्य दाखवायचा आहे आणि त्यानंतर आपण भोजन केलं तरी चालतं आहे. कधी कधी ना काही अडचणी पण असतात आपल्याला, मग त्या अशा वेळेस काय करायचं, उपवास करायचा आणि कोणी असेल शेजारी वगैरे किंवा घरात कोणी असेल तर त्यांच्याकडून आपण ती पूजा मांडून घेऊ शकतो. तर एकादशी, शिवरात्र या इतर दिवशी जर उपवास आला तर पूजा आरती करायची आहे, म्हणजे हा काय सोडायचा नाही उपवास. आणि कहाणी वगैरे वाचायची आहे किंवा ऐकायची आहे आणि त्याचा उपवास सोडायचा नाही आहे. आणि व्रताची पूजा, कहाणी ऐकण्यास शेजाऱ्यांना पण आमंत्रण द्यायचं आहे, कुणी असेल त्यांना पण बसवायचं आहे ऐकायला, कारण त्यांना पण पुण्य भेटल, त्यामुळे आपण आहे ना त्यांना पण ऐकवायची ही कहाणी. आणि ना सायंकाळी शक्य झालं तर गाईची पूजा करायची, तिलाही नैवेद्य द्यायचं आहे आणि थोडंसं गोडधोड वगैरे काहीतरी थोडंसं करायचं नैवेद्यामध्ये. आणि त्या दिवशी पूजा करायची, नित्याप्रमाणेच उद्यापनाची पण पूजा करायची आपल्याला, आरती करायची, कहाणी वाचायची आहे. आणि 7 सुवासिनी किंवा 7 कुमारिका असेल ना त्यांना हळदी कुंकू द्यायचे शक्य झालं तर, किंवा आपण उद्यापन ज्या दिवशी असेल लास्ट गुरुवारी उद्यापन करतो त्या दिवशी आपण हे करू शकतो. किंवा ज्या दिवशी आपल्या घरी म्हणजे एखादी लेडीज वगैरे कोणी आली किंवा एखादी कुमारिका आली ना, आपण तिला तसं पाठवायचं नाही आहे, हे तर कॉमन आहे, सगळ्यांना कळतं आहे. तर आपण तिला हळदी कुंकू वगैरे देऊन पाठवून द्यायचं आहे आपल्याला त्या दिवशी पण. आणि ज्या दिवशी उद्यापन आहे त्या दिवशी तुम्ही 7 बायका, 7 सुवासिनी आणि 7 कुमारिकांना हळदी कुंकू देऊ शकता. त्यांना एक एक फळ द्यायचं आहे. आणि ना आपण जे व्रताचं पुस्तक आहे आपल्याकडं, मार्गशीर्ष महिन्यातलं जे पुस्तक आहे कहाणीचं, ते पण आपण द्यायचं आहे त्यांना. त्यांना नमस्कार करायचा आहे. शक्य झालं तर त्यांना जेवणालाही आपण बोलू शकतो किंवा जेवणही करू शकतो त्या दिवशी. आणि गुरुवारी संध्याकाळी पूजा करायची मग त्या दिवशी आणि आरती करायची. त्यानंतर सर्वांना प्रसाद द्यायचा आहे. आणि कोणत्याही महिन्यातील पहिला गुरुवार लक्ष्मी व्रताची सुरुवात करावी. म्हणजेच ह्या मार्गशीर्ष महिन्यामध्ये जे पहिला गुरुवार येईल त्याच गुरुवारीपासून आपण आहे ना लक्ष्मी व्रताचा सुरुवात करणार आहोत. म्हणजेच आता 27 नोव्हेंबरला आपला पहिला गुरुवार चालू होतो आहे तेव्हापासून. आणि ह्या वर्षी ना 4च गुरुवार पडलेले आहेत, त्यामुळे ना 4 धरायचे आहेत. आणि हा आपण जे हे व्रत एकदा चालू केलं ना तर हे तुम्हाला जोपर्यंत शक्य होईल, मरेपर्यंत म्हटलं तरी मरेपर्यंत तुम्ही हा करू शकता. काही अडीअडचण असेल तर त्यावेळेस तुम्ही सोडू शकता देवीची माफी मागून, आणि नाहीतर अन्यथा आपण हा उपवास करायचा आहे. आणि खूप म्हणजे हा अखंडपणे वर्षभर व्रत पाळायचं आहे आपल्याला आणि शेवटी त्याचं उद्यापन करायचं आहे. हमखास म्हणजे हमखास याचा आहे ना तुम्हाला लाभ होणार आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही उपवास करू शकता किंवा उपवासाचे असे नियम आहेत आणि तुम्ही करू शकता तुम्ही ते, तर नक्की तुम्हाला फळ भेटेल याचं. तर श्री स्वामी समर्थ.